चौथे ज्योतिर्लिंग आहे ओंकारेश्वर. हे मंदिर मध्य प्रदेशातील इंदूरपासून ऐंशी किलोमीटर अंतरावर नर्मदा नदीच्या काठावर उंच टेकडीवर वसलेले आहे. डोंगराच्या आजूबाजूला वाहणाऱ्या नदीमुळे उंच टेकडीवरून पाहिले तर ओमचा आकार दिसतो, म्हणून या मंदिराला ओंकारेश्वर म्हणूनही ओळखले जाते. पुराण कथेनुसार ओंकारेश्वर मंदिर असलेल्या टेकडीवर प्राचीन काळी मांधाता नावाच्या राजाने तपश्चर्या केली होती. त्याची तपश्चर्या पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि प्रकट झाले. वरदान म्हणून मांधाता राजाने या ठिकाणी तुझा वास असावा असे सांगितले. तेव्हापासून ओंकारेश्वर येथे स्थापित आहे. ओंकारेश्वर सोबतच येथे ममलेश्वर मंदिरात पूजा आणि दर्शन घेण्याची परंपरा आहे. या ठिकाणी पूजा केल्याने भक्तांना भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील अडचणी दूर होतात, प्रलंबित कामे मार्गी लागतात आणि अस्वस्थ मन भगवान शंकराच्या दर्शनाने प्रसन्न होते.